नमस्कार, मी सुरेश कुलकर्णी. आपण बघत आहात सूरसुरी झाले. हे सूर त्या परमेश्वरापर्यंत, सूरीपर्यंत पोहोचावे ही नम्र प्रार्थना. सध्या नवरात्र सुरू आहे, त्यानिमित्तानं काही वेगवेगळ्या आरत्या, पदं असे म्हटले जातात. यापूर्वी आपण या चॅनलवरती विष्णुदासांच्या काही कविता, रचना, आरती, अष्टकं हे ऐकलेले आहेत. असे जे काही दुर्मिळ रचना ज्या आहेत त्यापैकी आज आपण बघणार आहोत. ह्या निमित्तानं जरी असलं तरी नित्याच्यासुद्धा ह्या असू शकतात. तेव्हा आज ऐकूया आरती रेणुकेची. अंबे चित्सुख कल्पलते जय जय करुणामृत सरिते. अंबे चित्सुख कल्पलते जय जय करुणामृत सरिते. अविद्या तम होता हरण जाहला ज्ञानोदय पूर्ण. अरुणोदयी रक्तवर्ण मुखावर पडते रविकिरण. अंबे तुझे नमुनी चरण भास्कर करितो पुढे भ्रमण. सिंहाद्रिवासी सिद्ध पुरुष, सिंहाद्रिवासी सिद्ध पुरुष म्हणती आम्हास घडो हा वास नको कैलास प्रणीता प्रदक्षिणी वाहते दुजे वैकुंठ महीवरते. अंबे चित्सुख कल्पलते जय जय करुणामृत सरिते. लोपती चंद्र सूर्यकोटी तुझ्या सुवर्णरत्न मुकुटी. सभोवती मोत्यांची दाटी लाजती शुक्र गुरु पोटी. अनुपम सुंदर हनुवटी कुंकुम कस्तुरी मळवटी. अंगी उटी केशराची, अंगी उटी केशराची कमळदळ नयन सदा शुभ वदन सुपंक्ती रदन अवलोकिती भक्त नरते दुर्लभ दर्शन सुरपतिते. अंबे चित्सुख कल्पलते जय जय करुणामृत सरिते. शोभती अलंकार गळा त्यावर पुष्पांच्या माळा. शतपट चपळे हुनी आगळा कासे पीतांबर पिवळा. जो नर पाहिल पदकमळा तो नर साधु जगी विरळा. हरिहर ब्रह्मदेव हृदयी, हरिहर ब्रह्मदेव हृदयी धरिती तव ध्यान त्यजुनी अभिमान उडाले भान नकळे अंत नारदा ते भ्रांती पडे सरस्वती ते. अंबे चित्सुख कल्पलते जय जय करुणामृत सरिते.
सुवर्णपात्री लक्षवाती लाविल्या उजळून या ज्योती, प्रार्थुनी रेणुकेची मूर्ती भावे ओवाळीन आरती. कृपेने भवनिधी जगतरती, विघ्ने दुर्धर दुरसरिती. विष्णुदास शरण विनवी, विष्णुदास शरण विनवी, जाहलो कष्टी कृपेची वृष्टी करुनिया दृष्टी धावे पावे विश्वकर्ते. जय जय रेणुके सुख भरते. अंबे चित्सुख कल्पलते, जय जय करुणामृत सरिते, जय जय करुणामृत सरिते. आता एक अष्टक ऐकूया. हे भुजंगप्रयात वृत्तामध्ये आहे, नेहमीच आपल्याला माहिती आहे. नमो आदि गौरी सुता एकदंता, नमो शारदा सद्गुरु ज्ञानदाता, नमो आदिशक्ती महिषासुरारी, आता रेणुके दुःख माझे निवारी. तुला चिंतिल्या पावती मोक्ष प्राणी, अशी गर्जना व्यासवाणी पुराणी. महाद्वाड हा एवढा पापितारी, आता रेणुके दुःख माझे निवारी. अगा जाहलीसी अनाथाची आई, म्हणून तुला प्रार्थितो मी तुकाई. करी की वकी गांजिलो संवसारी, आता रेणुके दुःख माझे निवारी. जगन्नायके आयके एक आता, उणे काय होते मला अल्प देता. बहुजन्मीचा मी तुझा उपकारी, आता रेणुके दुःख माझे निवारी. आराधित मी दास तुझा आराधी, करावी कृपा त्याहुनी अपराधी. कृपा जोगवा दान मागे भिकारी, आता रेणुके दुःख माझे निवारी. नको येऊ कोपा कृपा दृष्टी पाहे, मला आसरा दुसरा कोण आहे. तुला लाज माझी तुझी आस भारी, आता रेणुके दुःख माझे निवारी. अजूनी कशी पाहसी निर्वाण, पहा माझिया दाटला कंठी प्राण. जीवा त्रासलो पावलो कष्टभारी, आता रेणुके दुःख माझे निवारी. श्रीदेवी जय देवी जय जय भवानी, महादेवी तू माय कैवल्यदानी. स्तुती विष्णुदासाची या आवधारी, आता रेणुके दुःख माझे निवारी. आता रेणुके दुःख माझे निवारी. आपल्याला आवडलं असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवारात, ग्रुपमध्ये. जरा नवीन असल्यामुळे आपल्याला हे करता येईल. आपल्या सहकार्याची अपेक्षा. धन्यवाद.